नमस्कार प्रेक्षक हो, एखादा उद्योग करण्यासाठी फक्त एम बी ए करण्याची गरज नाही, तर उद्योग करण्यासाठी उमेद आणि अतिशय कमी खर्चामध्ये उद्योग उभा करता येतो. हो, हा जो टी स्टॉल त्यांनी उभा केलाय फक्त वीस हजारामध्ये उभा केलाय आणि आपल्या पतिराजांचं जे मोटरसायकल वर्कशॉप चालवतात त्यांना पण त्या आपल्या घर खर्चामध्ये मदत करतात. अतिशय कष्टाळू असलेले उद्योजिका, त्यांच्याबरोबर आपण बा- केलेली बातचीत. नमस्कार ताई, आपलं नाव सांगा.
माझं नाव जयश्री बडे आहे.
अ, तुम्ही हा जो व्यवसाय आहे अ, ते आता कधीपासून करताय?
एक वर्ष होत आलंय.
हो ना, तुम्ही कसं आलाय या व्यवसायामध्ये?
पहिलं आमचं इथं दुकान होतं गॅरेजचं, माझे मिस्टर चालवत होते आणि मी घरीच राहायची.
हा हा
मुलं शाळेत गेलो घरी वेळ जात नव्हता, मग त्यामुळे मग काहीतरी करायचं ना, मग त्यामुळे चहाचं शेजारी वडापावचे दुकान होते, त्यामुळे मग हे चहाचं इथं बोतल नाही बुवा चांगलं, असा घरगुती चहा मिळत नव्हता.
बरोबर. बरोबर.
मग तिथं घ्या म्हणजे मुलं ड्रायव्हर मुलं आहेत ना, मग त्यांना असं गावाकडची चहा प्यायची सवय आहे.
बरोबर.
मग चहा मी हे आपला घरगुती पद्धतीत चहा चालू केला, भरपूर चालतो चहा.
हो ना, म्हणजे तुम्ही समाधानी आहे.
हो, समाधान आणि गिराईक खुश होतं.
आज हो ना,
म्हणजे असा पावडरचा चहा नाही भेटत ना, आपला घरगुती पद्धतीत साखरेचा चहा.
बरोबर. आता आताच आम्ही कॉफी पण घेतली तुमच्याकडून, खूप अ, छान होती.
हा,
आणि विशेष म्हणजे तुम्ही हे डिस्पोजेबल कप न वापरता हे अ, काचेचे ग्लास आणि आपल्या जुन्या कप बशा वापरतात, काय सांगशाल?
प्लास्टिकचे ग्लास आहे, याच्या केमिकल जातं ना पोटात, त्यामुळे मग एक ग्लास चालू केले.
बरोबर. बघा प्रेक्षकांनो, यांना ही पण अवेअरनेस आहे, कारण जे आपण प्लास्टिकचे ग्लास वापरतो त्याच्यामध्ये प्लास्टिक फ्री फिल्म असते आणि काही मायक्रॉन आपल्या पोटात दररोज जातं.
हा.
आणि एक महिला ज्या उद्योजिका आहे आणि त्यांनी हे घेरलंय आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुंदर असे काचेचे ग्लास त्या वापरतात आणि घरगुती चहा त्या बनवतात. बरोबर.
हो.
खूप छान, तुमची प्रेरणा खरंच या पिढीने घेतली पाहिजे. आणि तुम्ही दहा महिन्यापूर्वी हा व्यवसाय चालू केला, त्याच्या अगोदर तुम्ही घर- घरगुती काम करत होता, म्हणजे हाऊसवाईफ होता,
हो, घरी घरी मग <clears throat> घरी पण मशीन काम करत होते.
मशीन काम करत होता.
हा, असं
मग आता हे तुमच्या अं, तुमचंच आहे हे शेजार?
हे मिस्टर काम करतात, मिस्टर करते ते.
हा ना, मिस्टर करतात.
हा
अच्छा अच्छा, म्हणजे मोटरसायकलचं काम आहे का?
हा, two wheeler service.
Two wheeler servicing centre आहे.
हा.
हो हो, खूप छान. म्हणजे खांद्याला खांदा लावून आता तुम्ही त्यांना सपोर्ट करताय.
हो. आणि एक आपल्या सिटी राहायचं म्हणलं मग एकाच्या याने भर म्हणजे होणार नाही ना.
होत नाही, होत नाही,
हा, त्यामुळे मग पैसा असला तर पूर्ण स्वप्न करता येतात ना, त्यामुळे मग हे दोघांनी केलं तर पूर्ण होणार ना आपले स्वप्न.
एकदम बरोबर आहे, एकदम बरोबर. तरच तरच गाडी पुढे जाईल, संसाराचा गाडा आहे हा.
हा. हो,
किती या व्यवसायाला तुम्हाला किती भांडवल लागलं, काय सांगशाल?
काही वीस हजार रुपये लागले, जास्त नाही लागले. टपरी बिपरी बनवायला असं बाकीचं घ्यायला.
हो, म्हणजे अतिशय कमी भांडवलामध्ये तुम्ही ते सुरू केलं.
हा, कमी भांडवल मध्ये आपण स्वतःचा व्यवसाय चालू करू शकतो.
बरोबर,
आणि घरी रिकामा बसण्यापेक्षा स्वतःच काहीतरी करायला पाहिजे.
बरोबर,
हा, दुसऱ्याच्या म्हणजे तोंडाकडे बघण्यापेक्षा आपण स्वतःच काहीतरी करायला पाहिजे ना.
एकदम बरोबर.
आणि तुम्हाला आमच्या चॅनल तर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुमची उत्तरोत्तर प्रगती हो हेच आमचं पण ध्येय आहे आणि तुम्ही पण इतरांना सुद्धा प्रेरणा मिळू शकते. खूप छान, खूप खूप धन्यवाद.
Thank you.